नमस्कार. दूरदृष्टी शून्य सोयीच्या बदलीसाठी चाळीस टक्के दोषाचे दिव्यांग प्रमाणपत्र. नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामविकास अधिकाऱ्याकडे बनावट दिव्यांग प्रमाणपत्र असल्याचे धक्कादायक माहिती समोर आली असून शासनाची दिशाभूल करणाऱ्या तोत्या दिव्यांगांवर कार्यवाही करावी अशी मागणी आर आरती दिव्यांग सेवाभावी संस्थेने केली आहे. त्यामुळे पुणे नगरनंतर नाशिकमध्ये हे बनावट प्रमाणपत्रांचा सुळसुळाट अखेर उघडकीस आला. सर जे जी समूह रुग्णालय मुंबई येथून ग्रामविकास अधिकारी संजय भावसिंग पाटील यांना कोणत्याही प्रकारचा दृष्टीदोष नसल्याचे शून्य टक्के प्रमाणपत्र तीन जुलै एकोणीसशे अठरा दोन हजार अठरा रोजी दिले होते. त्यानंतर पाटील यांनी बनावट चाळीस टक्के कायमस्वरूपी दृष्टीदोष असलेले प्रमाणपत्र बनावट शिक्का व सही करून घेतला. पाटील यांची बदली आदेश दोन नोव्हेंबरला काढण्यात आला. आदेश देताना जिल्हा परिषदेने दिव्यांग प्रमाणपत्राची तपासणी व पडताळणी केली नाही. कायमस्वरूपी पदस्थान नसताना त्यांना वरिष्ठांच्या आदेशाचे कार्यमुक्त करून माळेगाव तालुका सिन्नर येथे कार्यभार देण्याबाबत सूचना देण्यात आल्या. विशेष बाब म्हणजे पाटील यांना माळेगाव ग्रामपंचायतीचा कारभार त्वरित हस्तांतरित करण्यात आला, परंतु त्यांना लखमपूर तालुका दिंडोरी येथील कार्यभार हस्तांतरित केला किंवा नाही याची साधी दखलसुद्धा जिल्हा प्रशासनाने घेतली नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी मित्तल यांनी विविध उपक्रम राबवून जिल्हा परिषदेचे नाव देशपातळीवर नेले. त्यांच्या आधिपत्याखाली बदली प्रक्रिया राबविताना संबंधित अधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची दिशाभूल करून बदली आदेश निर्गमित केला आहे. यात आर्थिक गैरव्यवहार झाल्याची तक्रार आरती दिव्यांग सेवाभावी संस्था लाचलुचपत विभागाकडे करणार आहे. इगतपुरी येथील आरती दिव्यांग सेवाभावी संस्थेने या प्रकाराच्या शेवटपर्यंत पाठपुरावा केला. ग्रामपंचायत विधानसभा ग्रामपंचायत विभागास पा पत्र देत प्रमाणपत्राची तपासणी करण्याची मागणी केली असता गोपनीयतेच्या नावाखाली माहिती देणे सोयीस्करपणे टाळणे टाळले. संस्थेचे यावर सर ज जे समूह रुग्णालय मुंबई यांच्याकडे धाव घेतली असता हा प्रकार उघडकीस आला. धन्यवाद.